नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांना एकाच गोष्टीची उत्कंठा आहे की ऑक्टोबर महिना संपलेला आहे, नोव्हेंबर महिन्याची पाच तारीख होऊन गेलेली आहे, सहा तारीख आलेली आहे, तरी देखील आम्हाला पेन्शन वितरण अजून का सुरू झाले नाही आहे. साधारणतः दर महिन्याच्या पाच ते सहा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये चालू महिन्याची पेन्शन वितरित केली जाते, परंतु अजून यामध्ये कोणत्याही प्रकारचं वितरण सुरू झाले नाही आहे. साधारणतः एक दिवस अगोदर ज्यावेळी पेन्शन वितरण होतं तर एक दिवस अगोदर की पोर्टलवरती आम्ही लाभाचं वितरण सुरू करत आहोत, यामुळे सदरची वेबसाईट इतर कामांसाठी बंद ठेवण्यात येत आहे असं नोटिफिकेशन देखील येतं. आज दिवसभरामध्ये हे नोटिफिकेशन येणं अपेक्षित होतं, परंतु अजून या संदर्भात पोर्टलवरती अपडेट आले नाही आहे. साधारणतः संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मागील दोन ते तीन दिवसांपासून आधार संलग्न बँक खात्यामध्ये त्यांना ऑक्टोबर महिन्याचा लाभ वितरणाचं काम सुरू असल्यामुळे जी डी बी टी पोर्टल आहे ते लाडक्या बहिणींना हप्ते वितरणामध्ये बिझी असल्यामुळे हा जो लाभ आहे तो वितरण करण्यामध्ये उशीर होत आहे. तर ही माहिती समोर आलेली आहे, इतर कोणतंही कारण यामध्ये नाही आहे. त्यामुळे लक्षात घ्या, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डी बी टी पोर्टल आहे ते साधारणतः बंदच झालेलं आहे. त्यामुळे आता लवकरच संजय गांधी निराधार योजनेचं जे पोर्टल आहे तर या ठिकाणी नोटिफिकेशन, ज्या नोटिफिकेशनची सगळ्यांनी उत्सुकता आहे तर ते नोटिफिकेशन लवकरच पोर्टलवरती उपलब्ध होईल. साधारणतः उद्या दिवसभरामध्ये हे नोटिफिकेशन येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर साधारणतः उद्या दुपारनंतर किंवा परवापासून ही जी पेन्शन वितरण आहे ती संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता संबंधित विभागामार्फत वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे अजून तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याच लाभार्थ्यांची पेन्शन वितरित झाली नाही आहे. साधारणतः सर्वसाधारण लाभार्थ्यांना पंधराशे रुपये आणि दिव्यांग लाभार्थ्यांना दिव्यांग म्हणून नोंदणी त्यांची झाली असेल, पुन्हा नव्याने कागदपत्र त्यांना सबमिट करायची होती तर अशांना अडीच हजार रुपये आणि मागील महिन्याचे ज्यांचे हजार रुपये येणं बाकी आहे असा लाभ एकत्रित त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर प्रतीक्षा करायची आहे, लवकरच तुमची प्रतीक्षा संपणार आहे. या संदर्भात वारंवार माहिती आप तर या संदर्भात वेळोवेळी माहिती आपल्या चॅनलवरती दिली जात, तर या संदर्भात आपण माहिती घेतच आहोत. माहिती मिळताच खात्रीशीर माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात माहितीसाठी आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि हाईप नक्की करा.